APN news, सत्य आणि सकारात्मक.
महाशिवरात्री निमित्त भानुदासनगरमधील भोलेश्वर महादेव मंदिरामध्ये दर्शनासाठी भाविकांच्या रांगा. याबाबत सविस्तर असे की महाशिवरात्री सर्वत्र मोठ्या भक्तिभावात साजरी करण्यात आली. महादेव मंदिरांमध्ये दर्शनासाठी भाविकांच्या रांगा बघायला मिळाल्या. मंदिरांना आकर्षक विद्युत अशी रोषणाई, रंगरंगोटी करण्यात आली होती. सर्वच मंदिरांमध्ये होम हवन, पूजा अर्चा, अभिषेक करण्यात आले. अशाच प्रकारे भानुदासनगरमधील भोलेश्वर महादेव मंदिरामध्ये दर्शनासाठी भाविकांच्या रांगा लागल्या होत्या. भजन कीर्तन चालू होते, तर एकीकडे प्रसाद म्हणून केळी, साबुदाणा खिचडी, भगर, उपवासाचे लाडू वाटप करण्यात येत होते. छान अशा पाण्याचीही व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली होती. शिवभक्त तथा समाजसेवक nilesh tribhuwan यांनीही मोठ्या प्रमाणावर विविध ठिकाणी जाऊन गरजवंतांना उपवासाच्या खाद्यपदार्थांचे वाटप केले व पुण्याचा संचय केला. या प्रसंगी नगरसेवक सुरेंद्र कुलकर्णी, जालिंदर शेंडगे, shankar mhatre पाटील, nilesh tribhuwan, कैलाश मुळे पुजारी, गोविंद विभूते, राहुल थोरात, राजू शिंदे, राजू पाटील, भीष्मा आव्हाड सातारकर तसेच हजारो भक्तगण व भाजपचे शेकडो कार्यकर्ते यावेळी आवर्जून उपस्थित होते. APN news, Chhatrapati Sambhajinagar.
APN news, सत्य आणि सकारात्मक.